यंदा 21 ऑक्टोबर 2025 रोजी आहे दिवाळी अमावस्या. या दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं. पण दिवाळी अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावी अशी सेवा आपल्याला कर अष्टमीपासून करायची आहे. तर यंदा 13 ऑक्टोबर 2025 रोजी आहे कर अष्टमी, जिला कालाष्टमी देखील म्हणतात. तर 13 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर दरम्यान आपल्याला स्वामी समर्थ केंद्रातील दिवाळी संचाची ही सेवा करायची आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या सेवेची सांगता ही हवनाने करायची आहे. तर ही सेवा कशा प्रकारे करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला टायटलवरून लक्षात आलेलाच आहे. तर कर अष्टमी ते दिवाळीच्या लक्ष्मीपूजनापर्यंत आपल्याला उच्च कोटीची लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. ही सेवा परमपूज्य गुरुमाऊली यांनी दिलेल्या सेवेनुसारच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दिंडोरी प्रणित स्वामी मार्गानुसार ही सेवा प्रत्येक सेवेकरांनी करावी ही मी कळकळीची विनंती करते. तर ही सेवा कशा प्रकारे करायची आहे, त्यासाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे ही माहिती आता तुमच्यासोबत शेअर करते. हे साहित्य तुमच्याकडे नसेल तर घरच्या घरी तुम्ही काही साहित्य विकत आणून ही सेवा करू शकता. हे साहित्य तुम्हाला आणायचं असं नाही, कारण बऱ्याचदा केंद्रामध्ये हे साहित्य अवेलेबल नसेल तर मग अशा वेळेस ही सेवा कशी करावी हा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सेवा करणार आहोत. बऱ्याच जणी म्हणतील कोजागिरी पौर्णिमेच्या वेळेस पण आपण सेवा केली होती. तर हो, कोजागिरी पौर्णिमेपासून ते दिवाळीच्या अमावस्येपर्यंत लक्ष्मी ही पृथ्वीवरती वावरत असते आणि आपल्याला ही संधी वर्षातून एकदाच मिळते. त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करून आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, काही जे आपल्याला पितृदोष असतील ते नाहीसे व्हावेत आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर व्हावी, वर्षभर आपल्या घरामध्ये धन धान्य सुख समृद्धी अखंड राहावी यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर चला आता सेवेसाठी काय काय साहित्य लागणार आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता या सेवेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि त्याचबरोबर ही सेवा कोण करू शकतं. आता बऱ्याचदा तुमच्या घरामध्ये जर सुतक पडलं असेल, विटाळ असेल, म्हणजे घरात कोणी बाळंतीण झालेली असेल तर अशा वेळेस तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. पण तुम्ही लक्ष्मीचं नामस्मरण करू शकता, कारण अडचण असेल तर सेवा आपल्याला करता येणार नाही. पण ही सेवा कोण करू शकतं तर विधवा स्त्रिया, गर्भवती स्त्रिया, सुवासिनी, त्यानंतर म्हणजे पुरुष किंवा छोटी मुलं असतील तुमच्या घरातली किंवा मुली असतील, कोणीही ही सेवा करू शकतं. फक्त स्त्रिया किंवा मुलींचा मासिक धर्म नसावा. मासिक धर्माच्या काळामध्ये ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. आणि जरी तुम्ही संकल्प केलेला असला, जर एखाद्या सुवासिनी स्त्रीनी संकल्प केलेला आहे की मी ही सेवा करेल, पण मध्येच तिचा मासिक धर्म आला तर अशा वेळेस तिने ती सेवा 4 दिवसांसाठी पतीच्या हातून केली तरी चालेल. त्यानंतर 5व्या दिवसापासून ही सेवा ती स्वतः करू शकते. अशा प्रकारे ही 8 दिवसाची सेवा आपल्याला करायची आहे. वर्षातून एकदाच आपल्याला ही संधी मिळते, त्यामुळे मी कळकळीची विनंती करते की ही संधी चुकवू नका.
तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदण्यासाठी अतिशय प्रभावी सेवा आहे. तर बघा, आता या सेवेसाठी आपल्याला हा संच लागणार आहे. हा संच म्हणजे दीपावली संच हा तुम्हाला जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये सहजरित्या मिळून जाईल. आणि एखाद्या वेळेस जर संच अवेलेबल नसेल तर मग ही सेवा कशी अजून अवकाश आहे तोपर्यंत तुम्ही हा संच आणून घ्यायचा आहे. आणि नाही मिळाला तर मग तुम्हाला काय काय साहित्य बाजारामधून आणायचं हे देखील मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करते. तर हा दिवाळी संच मी स्वामी समर्थ केंद्रातून आणलेला आहे. मागच्या वर्षी पण मी ही सेवा केली होती, मला खूप सुंदर अनुभव आलेला आहे आणि यावर्षी पण मी ही सेवा करणार आहे. तर आता हा दिवाळी संच मी माझ्या जवळच असलेल्या केंद्रातून आणलेला आहे, दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रातून आणलेला आहे. तर आता बघा, या दिवाळी संचामध्ये काय काय आहे ते आपण बघूयात. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी या संचामध्ये आहे ते म्हणजे हे महाराजांचा फोटो. इथे या साईडला कुबेर यंत्र आहे, या साईडला श्रीयंत्र आहे. कारण कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. आता जे स्वामी समर्थ केंद्रामध्ये नित्यनियमाने जातात, जे सेवा करतात, त्यांच्या प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये स्वामी समर्थांचा फोटो असतो, श्रीयंत्र असतं, कुबेर यंत्र असतं. तुमच्या देवाऱ्यामध्ये फोटो नसेल, कुबेर यंत्र नसेल, श्रीयंत्र नसेल तर तुम्ही हा फोटो दिवाळीच्या दिवसांमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर हा फोटो तुम्हाला सेवा झाल्यानंतर तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आता माझ्याकडे हा फोटो आहे तरी देखील मी 8 दिवसांसाठी हा फोटो देव्हाऱ्यामध्ये ठेवणार आहे आणि यांच्यासमोरच मी ही सेवा करणार आहे. त्यानंतर या सेटमध्ये काय काय आहे आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिली जी गोष्ट म्हणजे हे गोमूत्र.
मध्ये आहे
गोमूत्राचा वापर कसा करायचा आहे हे मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये गोमूत्र असतंच, पण ह्या सेटमध्ये देखील आहे. हा संच नाही मिळाला तर गोमूत्र तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर गुलाबजलाची एक बाटली प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, नसेल तर विकत आणा. हे दोन साहित्य तुम्हाला कुठेही बाजारामध्ये मिळून जातील, त्यासाठी तुम्हाला हा संचच विकत घ्यायची गरज नाही. आणि त्यानंतर या सेटमध्ये आहे हे उटणं सुगंधित, जे आपल्याला दिवाळीच्या काळामध्ये वापरायचं आहे. पंचगव्य दिलेलं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये दिवाळीच्या दिवसांमध्ये रोज सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं पंचगव्य टाकायचं आणि आंघोळ करायची. यामुळे आपल्या भोवती असलेली नकारात्मकता दूर होते. त्यानंतर यामध्ये आहे अत्तर. हे आपल्याला स्वामींच्या मूर्तीला, त्यानंतर कुलदेवीच्या टाकाला, लक्ष्मीच्या मूर्तीला हे अत्तर रोज लावायचे, कर अष्टमी ते दिवाळीच्या लक्ष्मीपूजनापर्यंत. त्यानंतर यामध्ये धूप पण दिलेला आहे. पण आपल्याला जी सेवा करायची आहे त्यासाठी जे तीनच महत्त्वाचं साहित्य आपल्याकडे असायला हवं. आता ते साहित्य मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिलं जी गोष्ट आहे ती या सेटमध्ये आहे ती म्हणजे ही पिवळी मोहरी. ही पिवळी मोहरी ही केंद्रातून अभिमंत्रित होऊन आलेली असते, त्यामुळे जर तुम्हाला केंद्रात हा संच मिळाला तर तिथूनच आणा, नाही मिळाली तर मग ही पिवळी मोहरी तुम्हाला बाजारात सहजरित्या मिळून जाईल. त्यानंतर दुसरी गोष्ट ही रक्षा आहे, ही यज्ञाची रक्षा असते, ती ही देखील अभिमंत्रित केलेली असते. आता तुम्हाला संच नाही मिळाला तर तुम्ही जर सेवा करत असाल, म्हणजे महाराजांची सेवा करताना आपण रोज धूप लावतो, त्या धूपची रक्षा असेल तुमच्याकडे एखाद्या डबीत जमा केलेली, ती रक्षा वापरली तरीही चालेल, हरकत नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे या कमळगट्ट्याच्या बिया.
आणि त्यानंतर
कमळगट्ट्याच्या बियापासून बनलेली माळ आपण श्रीयंत्राभोवती गुंडाळतो, कारण लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे. रोज कमळ आपल्याला मिळत नाही, म्हणून 108 कमळांच्या बियापासून बनलेली कमळगट्ट्याची माळ आपण श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवत असतो. तर ह्या कमळाच्या बिया 16 आहेत, म्हणजे रोज 2-2 आपल्याला ह्या बिया वापरायच्या आहेत आणि 8 दिवसांची उच्च कोटीची लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. तर ही सेवा कशी करायची आहे, तर मी सगळं सांगितलं तुम्हाला, काय अटी नियम वगैरे आहेत, तुम्हाला काही अडचणी असतील तर तेवढे दिवस स्किप करायचे वगैरे. तर कर अष्टमीच्या दिवशी घरातील कुलस्त्रीने अंगण स्वच्छ झाडायचं, अंगणामध्ये पाणी मारायचं, त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं, आपल्या देव्हाऱ्यातल्या देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर संकल्प करायचा. पण संकल्प करण्यापूर्वी महाराजांची मूर्ती आणि कुलदेवीच्या टाकाला एका ताम्हणामध्ये ठेवायचं आहे. संकल्प करायचा आहे, नाव गोत्र घ्यायचं आहे. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे. आणि त्यानंतर संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा. shri swami samarth या मंत्राने पाण्याने अभिषेक करा किंवा पाणी पंचामृत पाण्याने अभिषेक करा. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीची पंचोपचार पूजा करून मूर्ती स्थापित करायची आहे. त्यानंतर कुलदेवीचा टाक घ्यायचा आहे. आता मूर्ती नसेल त्यांनी फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं, महाराजांची मूर्ती ज्यांच्याकडे नसेल त्यांनी. त्यानंतर कुलदेवीचा टाक घ्यायचा. कुलदेवीच्या टाकावरती श्री सुक्तमचं पठण करत आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा किंवा पाणी पंचामृत असं दोन्ही वापरून तुम्ही श्री सुक्तमचं पठण करत हा अभिषेक करायचा. त्यानंतर देवीची पंचोपचार पूजा करायची आणि एका ताम्हणामध्ये देवीच्या टाकाला घ्यायचं आणि आपल्याला 108 वेळा किंवा 16 वेळा नवार्ण मंत्राचं पठण करत कुंकू आणि कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. कर अष्टमी आहे, अष्टमी तिथी ही देवीची तिथी मानली जाते, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आता कुंकुमार्चन वगैरे केलं, त्यानंतर आपली देव्हाऱ्यातली रोजची जी आरती असते ती आपल्याला करून घ्यायची. आता त्यानंतर ही पिवळ्या मोहरीची रक्षाची सेवा आपल्याला संध्याकाळी करायची आहे. तर रोजी लक्ष्मीपूजन आहे, त्या दिवशी आपल्याला ही सेवा सकाळी करायची आहे. त्या दिवशी आपल्याला हवनसुद्धा करायचं आहे. हवन कसं करायचं हे पुढे मी व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. तर आता संध्याकाळी तुम्ही देवाचा दिवा लावला, तुळशीसमोर दिवा लावला, त्यानंतर हे जे गोमूत्र त्यांनी दिलेलं आहे हे गोमूत्र आपल्याला थोडं थोडं सगळ्या घरात शिंपडायचं आहे. एकही रूम सोडू नका, प्रत्येक रूममध्ये हे थोडं थोडं बाथरूम सोडून, टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक रूममध्ये हे गोमूत्र थोडं थोडं शिंपडायचं आणि त्यानंतर आपल्याला सेवेला बसायचं. सेवेला बसण्याआधी आपल्याला धूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही पिवळी मोहरी, त्यावरती सेवा काय काय करायची आहे ही संपूर्ण माहिती या पॉम्पलेटमध्ये दिलेली आहे. हा पॉम्पलेट त्या दिवाळीच्या संचमध्येच येतो, पण ज्यांना हा संच नाही मिळाला त्यांनी मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सेवा करावी. तर आता ही पिवळी मोहरी आणि थोडीशी रक्षा आपल्याला हातात घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला सेवा करायची आहे. सगळ्या घरात थोडी थोडी आपल्याला ही पिवळी मोहरी आणि रक्षा टाकायची आहे, त्यामुळे पुरेल अशी घ्या. घर मोठं असेल तर थोडीशी जास्त घ्या आणि तुम्हाला असं वाटलं की पुरणार नाही 8 दिवस तर थोडीशी यामध्ये अजून पिवळी मोहरी मिक्स करू शकता आणि रक्षा तुमच्या घरातली मिक्स करू शकता.
आता हे दोन्ही हातात घेतल्यानंतर उजव्या हातामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक माळ shri swami samarth या मंत्राचा जप करायचा. आता उजव्या हातामध्ये तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी घेतल्यामुळे जपमाळ तुम्हाला डाव्या हाताने करता येत असेल जप तर तसं करा, किंवा बोटावरती मोजून तुम्ही shri swami samarth 108 वेळा या मंत्राचा जप करा. त्यानंतर 11 वेळा तुम्हाला वल्गा सूक्त म्हणायचं आहे आणि 11 वेळा तुम्हाला कालभैरव अष्टकचं पठण करायचं आहे. 11 वेळाच करायचं, एक वेळा करू का 2 वेळा करू का असं म्हणू नका. 11-11 वेळा केल्यानंतरच ही प्रभावी सेवा ठरणार आहे. दिवे लागण्याच्या वेळेस करा, निवांत असते ती वेळ. आपल्या घरातली कामं वगैरे असं घाई नसते की सकाळचे सारखे की आपल्याला डबा करायचा की काय. दिवे लागण्याची वेळ असते, असं वाटलं की जेवणाची वेळ होऊ शकते तर स्वयंपाक वगैरे बनवून घ्या आणि तुम्ही सेवेला बसा. 6:30 ते 7:30च्या दरम्यानच ही सेवा करा. आता अभिमंत्रित केलं, त्यानंतर संपूर्ण घरामध्ये थोड्या थोड्या पिवळ्या मोहऱ्या रक्षा आपल्याला टाकून द्यायची. दुसऱ्या दिवशी झाडू मारण्यात ते गेले तरी हरकत नाही, पण रात्रभर ह्या सेवेचा प्रभाव आपल्या घरामध्ये राहील आणि नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर त्याच दिवशी ही सेवा झाल्यानंतर लगेच आपल्याला कमळगट्ट्याच्या बियाचे 2 मणी हातात घ्यायचे आहेत. एक वेगळी डबी करायची आहे, प्लास्टिकची एखादी डबी घ्या. 2 मणी हातामध्ये घ्यायचे आणि त्यावरती आपल्याला याच्यात सांगितल्याप्रमाणे गट्ट्याचे 2 मणी आपल्याला हातात घ्यायचे आहेत.
कमळ
गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि 16 वेळा षोडशी मंत्र म्हणायचा आहे आणि एक माळ आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र आणि षोडशी मंत्र हे दोन्ही मंत्र नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेले आहेत.
कम तरी
कमलात्मक मंत्र स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल तो मंत्र आणि षोडशी मंत्र हे दोन्ही मंत्र नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेले आहेत. एक माळ तुम्हाला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे आणि तुम्हाला 16 वेळा षोडशी मंत्र म्हणायचं आहे. त्यानंतर ह्या अभिमंत्रित झालेल्या कमळगट्ट्याच्या बिया एका प्लास्टिकच्या डबीमध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. रोज संध्याकाळी ही सेवा करायची. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, ही सेवा करायची आहे मोहरीची. संपूर्ण घरामध्ये मोहरी आणि रक्षा टाकायची. त्यानंतर कमळगट्ट्याच्या मण्यांवरती रोज 2-2 असं म्हणलं तर 8 दिवस हे मणी जातील. लक्ष्मीपूजन आहे त्या दिवशी ही सेवा कशी करायची आहे तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी देवपूजा झाल्यानंतर सकाळीच ही सेवा करायची, संध्याकाळी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तुम्ही म्हणाल की ताई किती घाई असते, धावपळ असते, उठणं लाव आहे का, थोडासा वेळ काढा, सकाळी लवकर उठा, देवपूजा करून घ्या. तुमच्या घरातले जे महत्त्वाचे कामं आहेत तुम्हाला असं वाटतं करावेत आधी ते करून घ्या, त्यानंतर ही सेवा करा. 1 तास लागेल पण 1 तास तुम्हाला दिवाळीच्या दिवशी काढायचा आहे. आता या दिवशी आपल्याला हवन करायचं आहे. हवन कसं करायचं आहे तर देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर तुम्ही हवन करू शकता किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये बसून हा हवन करू शकता. आता हवनासाठी तुम्हाला हवनकुंड लागेल किंवा एखादं ताम्हण किंवा मातीचं भांडं घ्यायचं. हवनाला आसन द्यायचं, विटांचं आसन द्या, त्यावरती तांदळाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू वाहून घ्या, त्यावरती हवन ठेवा. हवनाला सुद्धा हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं, फूल वगैरे लावायचं आणि हवनात सगळ्यात आधी खाली माती टाकायची आहे, त्यावरती गौऱ्या टाकायच्या आहेत. आता मी फक्त तुम्हाला ही सेवा कशी करायची म्हणून दाखवत आहे. त्यानंतर आपण जो देवाजवळ शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावलेला असतो त्या दिव्याने आपल्याला कापराला पेटून घ्यायचं आहे. गौऱ्यांवरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि तो कापूर जो आहे तो त्या गौऱ्यांवरती ठेवायचा आहे. आता त्यावरती आपल्याला काय सेवा करायची आहे तर तुपाने आपल्याला त्यावरती हवन करायचं आहे. तर हवन प्रज्वलित केल्यानंतर मग आपल्याला 11 वेळा shri swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे. 24 वेळा गायत्री मंत्र. गायत्री मंत्र कोणता आहे? ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आणि 16 वेळा नवार्ण मंत्र ओम रेम क्लीम चामुंडाय विच या मंत्राचा जप करायचा आहे. तुपानीच ही आहुती आपल्याला हवनामध्ये द्यायची आहे. हा अभिषेक झाल्यानंतर मग आपण जे कमळगट्ट्याचे बिया अभिमंत्रित केलेले आहेत त्या बियांना घ्यायचं, तुपामध्ये बुडवायच्या आहेत ह्या बिया. आणि त्यानंतर आता मी इथे तुम्हाला दाखवत नाही आहे कारण माझ्या या बियांवरती मला सेवा करायची आहे. तर तुम्ही लक्षात घ्या की ह्या बिया आपल्याला तुपामध्ये बुडवायच्या आहेत आणि त्यानंतर मग चमच्यानी त्या दोन दोन बिया घ्यायच्या आणि कमलात्मक मंत्र 16 वेळा म्हणत आपल्याला एक एक बी जे आहे ते हवनकुंडामध्ये अर्पण करायचं आहे. तर 16 वेळा प्रत्येक मणी अग्नीवर स्वाहाकार करायचा आहे. या सेवेमुळे वर्षभर आर्थिक स्थैर्यता, मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती होते. एवढी ही प्रभावी सेवा आहे.
तर अशा प्रकारे.
तुम्हाला हवन करायचं आहे. सकाळीच हे हवन तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे हवनाचं जे सामग्री आहे ती तुम्ही घराच्या आसपास म्हणजे झाडं लावलेली असतील तर त्या झाडामध्ये ही सगळी रक्षा टाकून देऊ शकता. म्हणजे तुमच्या घराभोवती एक संरक्षण कवच तयार होईल, म्हणजे नकारात्मकता येणार नाही. तुमच्या घरामध्ये सकारात्मकता म्हणजे लक्ष्मी येईल, ती स्थिर राहील. लक्ष्मीचं घरामध्ये असेल तर घरामध्ये सुख, शांती, समाधान असतं. घरामध्ये कधीही कशाची कमतरता भासत नाही. तर लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नसतो. ज्यावेळेस घरामध्ये समाधान असतं त्यावेळेस सगळ्या गोष्टी सुरळीत चालतात. ते समाधान घरामध्ये राहावं, घरामध्ये असलेले वादविवाद कमी व्हावेत, वादविवाद असतील, घरामध्ये असलेले आजारपण असतील, मग काही ना काहीतरी आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे हे आपल्याला समस्या फेस कराव्या लागतात. त्यासाठी ही सेवा आहे. स्वामी समर्थ केंद्रानुसार सांगितलेली सेवा मी तुमच्यासोबत शेअर केली. अजून तुमच्या काही शंका असतील तसं तर मी सगळं डिटेल माहिती दिलेली आहे, तरी देखील तुम्ही नवीन असाल आणि तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. उच्च कोटीची प्रभावी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. मी सर्वांना कळकळीची विनंती करते, प्रत्येकाने ही सेवा आवर्जून आवर्जून करावी. आता बऱ्याच जणी म्हणतील की खूप सेवा सांगताय ताई आणि म्हणजे आमच्याकडून ही सेवा होईल का? करून बघा, केल्याशिवाय होत नाही. इच्छा असेल तर तिथे मार्ग असतो आणि आपण स्वामी सेवेकरी आहोत तर स्वामींनी दिलेल्या मार्गावरती आपल्याला चालायचं आहे आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदावं यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shri swami samarth.